बदनापूर येथील पंचायत समिती कार्यालयाच्या आवारात नाग निघाला होता. हा नाग विषारी होता. या नागदेवतेने पंचायत समितीमधील कर्मचाऱ्यांना दर्शन दिले. लोक व्हिडिओ कॉलिंग करून घरच्या मंडळीला दर्शन करून देत होते. हा नाग जवळपास एकाच ठिकाणी दोन तास फण काढून उभा होता. शेवटी पांडे नावाचे सर्पमित्र आले. त्यांनी पंधरा मिनिटात त्याला मोठ्या बरणीत बंद करून घेतले व दरम्यान वन विभागाकडे सूचना देऊनही त्यांचे कोणतेही कर्मचारी आले नसल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली.
काही मारली नाही अशी. लागेल त्याला.
मार लागेल त्याला. मुंगसाची झाली बहुतेक ती.
त्याच्यामुळं ते शांत आहे म्हणा.
शांत करा जरा
हम्म, खात नाही होते तो.
खात
हा.
झडप झाली त्यांची, तोंड फोडलं त्याचं.
मुंगसाना झडपडेल त्याला, मुंगसाना आणलं त्याला.
हॅलो, फोन घ्या ना सर. पेपर होता असं आहे का? बरं, काय ते पिशीन ते द्यायचं होतं. मग केव्हा शिकणार आहे? असं आहे का? बरं, आलं तर करा फोन, देऊन टाकतो तुमचं. हॅलो, अरे ते तुझ्याकडे काही एखादं पुस्तक ठेवलं मोठं जाड हिरव्या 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 कलरचं? काय बरं आहे?
बबलू शेट कोण? नाही राव, मी या इकडं आलेलो ना बदनापूरला. ते तिथं गो गौ गौ याची घे ना, गौतमची. असं आहे का?
झाकण कुठे पांडे त्याचं?
मग आपलं ते बबलू दादाचे लय आले.
झाकण झाकण कोणाकडे? ती कांबळे
काळबाबा बी नाही का ते ते जायले.
कुठे आहे?